विकास सोसायटीचे विद्यमान चेअरमन आहेत, त्यांचा फोन आला होता आपल्याला म्हशी घ्यायच्यात. तर आज टॉपच्या दोन म्हणजे बाजारातल्या टॉपच्या वाघिणी चालले. म्हशी दाखव, म्हशी एकदम सुपर. पुढे वाढ म्हशी, वड वाढ.
एक नंबर म्हशी.
प्युअर मुर्रा हरियाणा टॉप नसलच्या म्हशी घेऊन चाललेले आहेत. तर व्यवहार सारा 2-5 हजाराचा राहिला. लगेच आता दोन शब्दात होणार, बोला.
लक्ष दे.
रमेशराव या.
या या, हात
इकडे ना आपण या.
हात दे, हात दे. हे तुमचे बी 3 लाख, तुमचे बी 3 लाख 40 राहू द्या आणि त्यांचे राहू द्या.
मला काय म्हणायचंय, योग्य योग्य बोला, म्हणजे काय होईल, म्हशी बी ओरिजिनल.
बाबा, या म्हशी चांगल्या आहे म्हणूनच आम्ही बी घेऊन राहिलो.
म्हशी ओरिजिनल हरियाणा नसलचे आहेत, हा, म्हणजे योग्य योग्य.
हे 3,02,000 रुपयाला दिले. जा मारा.
नाही रे.
नाही नाही, मारा हो.
नाही, नाही.
नाही नाही, मारा.
मी पाईटगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे.
तिथून आली होती, तुला काय वाटलं?
तिथनं आलो होतो. योगेश येळवंडे प्रितेश येळवंडे यांना कमी कमी 8 ते 10 दिवस आम्ही सारखे कॉन्टॅक्ट करत होतो.
प्रितेश येळवंडे.
इथं आल्याच्या नंतर आम्हाला घोडेगाव बाजारामध्ये पहिल्यांदाच आलोय आम्ही आणि इथं आल्याच्या नंतर त्यांनी जी आम्हाला मदत केली आणि आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये कायमच यांनी म्हशी दिलेली आहे. त्याच उद्देशाने आमच्या काही गावात म्हशी आल्या, त्यांना त्याच पद्धतीने कॉन्टॅक्ट केलं आणि इथं आल्याच्या नंतर त्यांनी जे सहकार्य केलं आणि म्हशी घेऊन दिल्या. कमीत कमी आम्हाला ज्या म्हशी आम्हाला पाहिजे तशा म्हशी 3,02,000ला खरेदी करून दिल्या, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
धन्यवाद.